दलितांचं पुनरुत्थान, संविधानाची निर्मिती इतक्याच मर्यादित चौकटीत आपण अनेकदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान पाहतो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मर्यादित नेते नव्हते, ते सर्वव्यापी होते, राष्ट्रनिर्माते होते. नदीजोड प्रकल्पाची संकल्पना असो, प्रॉब्लेम ऑफ the rupee यामधून त्यांनी मांडलेलं अर्थशास्त्रीय चिंतन असो, कामगारांसाठी न्याय कायदे, महिलांना समान वेतन आणि मालमत्तेचे अधिकार, प्रसूती रजा, शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची मूलभूत संकल्पना, केंद्र व राज्यांमधील करवाटपाचं समतोल सूत्र, भारतीय वित्त आयोग आणि मध्यवर्ती विद्युत तांत्रिक समिती यांची स्थापना, बाबासाहेबांनी आखलेली ही सर्व धोरणं म्हणजेच नवभारताच्या पुनर्रचनेचे एक ठोस प्रारूपच म्हणावे लागेल. याच धोरणी वारशाला एका द्रष्ट्या प्रेरणेतून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब गेल्या 6 दशकांपासून पुढे नेत आहेत. त्यांच्या निर्णयांमध्ये आणि धोरणांमध्ये बाबासाहेबांच्या विचारांची स्पष्ट छाया दिसते. म्हणूनच ही बाबासाहेबांना खरी आदरांजली ठरते.